नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्ही पाहत आहात नारीशक्ती न्यूज आणि मी अमोल आज घेऊन आलोय उमरखेड शहरातून एक मोठी बातमी. वादग्रस्त वादग्रस्त पेट्रोल पंप हटवण्याची एकमुखी मागणी, आंदोलनकर्त्यावर रील गुन्हे मागे घेण्यात तीव्र मागणी. शहर ठप्प, शांततेत बंद यशस्वी. उमरखेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यालगत असलेल्या वादग्रस्त वादग्रस्त पेट्रोल पंपावर आज शहरात मोठा संघर्ष उभा राहिला. लीज मुदत संपूनही पेट्रोल पंप सुरू असल्याच्या आरोपावरून शिवभक्त, व्यापारी, सर्वपक्षीय नेते आणि नागरिकांनी एकत्र येत आज संपूर्ण शहर बंद पाळला. सकाळपासूनच बाजारपेठा, दुकाने, हॉटेल्स आणि व्यावसायिक आस्थापने पूर्णपणे बंद होती. शहरात शांतता असली तरी पोलीस बंदोबस्त अत्यंत कडक ठेवण्यात आला. विशेषतः महात्मा गांधी चौक परिसरात आंदोलनकर्त्यांनी महात्मा गांधी चौकात ठिय्या आंदोलन शांततेत पार पडले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सौंदर्यीकरणात अडथळा ठरणारा हा पेट्रोल पंप बेकायदेशीरपणे सुरू होत आहे. लीज संपून तीन महिने झाले असून अद्यापही कारवाई नाही. गेल्या महिन्याभरापासून नगर परिषद पुढे आमरण उपोषण आणि साखळी उपोषण सुरू होते, परंतु काही दिवसांपूर्वी प्रशासनाने उपोषण हटवून आंदोलनकर्त्यावर गुन्हे दाखल केले, ज्यामुळे संतापाची लाट उसळली. लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्यावर कारवाई म्हणजे हुकुमशाही असा संतप्त सूर आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला. दरम्यान उपविभागीय अधिकारी आणि आमदार किसन वानखेडे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत पेट्रोल पंपाचे कॅबिन काढण्याचा निर्णय घेण्यात आला. उपविभागीय अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यास्थळी जाऊन काही मागण्या मान्य केल्या तरी आंदोलनकर्त्यांनी आपली भूमिका ठाम ठेवत आंदोलन सुरू ठेवले. नागरिकांची एकमुखी मागणी, पेट्रोल पंप तात्काळ सील करावा आणि आंदोलनकर्त्यावरील गुन्हे मागे घ्यावे. शहर शांत पण जनतेचा रोष कायम. पुढे प्रशासन कोणता निर्णय घेत याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. सविता चंद्रे, नारीशक्ती न्यूज, उमरखेड.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ठिकाणी जवळपास काम पूर्णत्वाकडे आलेलं आहे आणि सौंदर्यीकरणाचं काम चालू आहे. परंतु बाजूला नगरपालिकेचं कार्यालय आहे, बाजूला एक भारत पेट्रोलियम कंपनीचा त्या ठिकाणी पेट्रोल पंप आहे आणि साधारणतः छत्रपती शिवाजी महाराजांची उंची मोजण्या इतकं आजपर्यंत ह्या देशामध्ये कुणी तयार झालं नाही. आणि त्यांच्या पुतळ्याच्या समोर कुठेतरी ऑब्स्टॅकल किंवा अडथळा दिसेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी पेट्रोल पंप असल्यामुळे लोकांच्या भावना ह्या ठिकाणी दुखत आहेत, अनेक लोकांच्या ह्या ठिकाणी नाराज आहेत. आणि त्या अनुषंगाने उमरखेड शहरामध्ये अनेक दिवसापासून त्या ठिकाणी उपोषण चालू आहे. त्याच्यामुळे लोकांच्या भावना दुखून त्या ठिकाणी अनेक घटना घडत आहेत. हे वास्तविक पाहता दुर्दैवाची गोष्ट आहे. परंतु आज ह्या ठिकाणी भारत पेट्रोलियम कंपनीच्या अधिकाऱ्यांना आम्ही बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की बा लोकांच्या भावना ह्या ठिकाणी तीव्र आहेत. त्या ठिकाणी पेट्रोल पंपाच्या ज्या काही नियमाप्रमाणे लीज आहे दिलेलं आहे ती रद्द करण्याची कारवाई ह्या ठिकाणी चालू आहे. ती प्रोसिजर नियमाप्रमाणे होईल. परंतु जो त्या ठिकाणी बैठक रूम आहे, इलेक्ट्रिक रूम आहे, वॉशरूम आहे, ही साधारणतः त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगदी समोर येत आहे. कमीत कमी आजच्या आज तात्काळच्या तात्काळ त्या ठिकाणची ती बैठक रूम, वॉशरूम आणि इलेक्ट्रिक रूम हटवण्यासाठी आम्ही सूचना त्या ठिकाणी केल्या. त्या अनुषंगाने त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याशी संपर्क साधून आहेत. आजच्या आज एक बैठक रूम आणि वॉशरूम हटवण्याचं त्यांनी आज कबूल केलं. आजच्या आज वॉशरूम आणि बैठक रूम त्या ठिकाणी हटून जाईल. ते इलेक्ट्रिकचा विषय आहे तो त्या ठिकाणी एक परवानगी घेऊन त्या ठिकाणी हलवण्याची त्यांना सूचना केली. जी पूर्व पूर्व बाजूला जी जागा आहे त्या ठिकाणी तात्काळ त्या त्या ठिकाणी हटवण्याची आम्ही सूचना केल्या आहे. ते सुद्धा त्यांनी कबूल केलं आहे. येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ही सुद्धा कारवाई त्या ठिकाणी पूर्ण होईल. माझी माझ्या बांधवांना विनंती आहे, कृपया त्या ठिकाणी शांतता पाळावी. येणाऱ्या काळात आपल्या भावनाशी आम्ही निश्चित समर्पित आहोत, सोबत आहोत आपल्या. जी काही कारवाई आम्हाला करता येईल ती आम्ही निश्चित केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे आज जे समोर अडथळा निर्माण झाले आम्ही आजच्या आज त्या ठिकाणचा हटवत आहे. धन्यवाद.